हाय हॅलो नमस्कार, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. कारण की आज ना व्हिडिओ खूप मी let start केला होता, कारण आज माझं घरातलं थोडंफार मी काम केले होते. कारण की मग आज तर मिस्टरलाच तारीफ करत होते, कारण की ना आज मी खूप दिवसानंतर एवढी cleaning करत होते. कारण की ना आता उन्हाळा चालू आहे म्हटल्यावर ना घामामुळे आपल्या ज्या काही लहान मुलांच्या टोप्या वगैरे आहेत त्या मी क्लीन करून देते.
ये देखो कपड़े कपड़े बघ कपड़े ते हा
हां, कपडे धुते मम्मा. बघा तो सांगतोय की मी मम्मा कपडे धुते, आणि तो जो आहे ना तो अच्छा मी धुते, ओके बाबा.
ओय तो तो ते.
मग बघा इकडे ना उन्हाळ्यामध्ये ना त्या टोप्यांना भरपूर घाम येतो, त्याच्यामुळे मी अशा टोप्या धुवून ठेव ठेवत होते. आणि आता मुलांना पण सुटली लागली उन्हाळ्याची, त्याच्यामुळे ना त्याचं दप्तर पण क्लीन करणार आहे. आणि कारण की ना मला काही दप्तर करायला जास्त क्लीन करायला टाईम भेटत नाही, पण महिन्यातनं एकदा साफसफाई केली पाहिजे. कारण की लहान मुलं असेल तर ना ते पूर्ण असं घाण करून ठेवतात, काही ना काही सांडून ठेवतात, काही ना काही कलर लावा, कुठे काही ना काही लावत लावा, हे पूर्ण असे दप्तरांची वाट लावून ठेवतात. त्याच्यामुळे ना आपल्याला पंधरा दिवसात एकदा किंवा महिन्यातनं एकदा धुतलं तरी चालून जातं. आणि कारण की ना ह्याच्यावर बाबूने काय केलं होतं, सगळे भाजी वगैरे आहे ना ते पूर्ण असं सांडून टाकलं होतं. आणि त्याला काय मी पातळ भाजी देत नाही, पण ना सुकी भाजी असेल ना तरी तो कधी कधी ना डब्बा उघडाच करून ठेवतो, त्याच्यामुळे खालच्या साईडला मोस्ट ऑफ घाण होऊन जाते. आणि इकडं खालच्या साईडला जिकडे काय आपण खाली टेकवतो ना त्या साईडला जास्त घाण होते, आणि जे काय बंद आहेत ते पण मग ना थोडंसं मी नितळण्यासाठी ना आतमध्येच ठेवत होते. त्यानंतर बघा इकडं ना मी बाळाच्या मालिशचा कपडा आहे तो कपडा पण इथे धुवून घे घेणार आहे. आणि इकडे बघा मध्ये मध्ये मला उठून जावं लागत होतं, कारण की बाळांना सारखं बाथरूममध्ये येत होतं. आणि त्यानंतर ना जे काय आपल्या बाळाचे छोटे छोटे रुमाल आहेत, कारण की ना नॅपकिनची खूप गरज लागते, कारण उन्हाळ्यात ना खूप असं आपल्या अंगाला घाम येतो. आणि हे काय मी आज नवीनच साबण घेऊन आले ते, पण खरं तर खूप छान आहे असं ना बघायला गेलं ना तर ते आपल्या तळहातापेक्षा जास्त मोठं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि ते काही स्टारलाईट नाव नावाचं नवीनच साबण होतं, आज मी पहिल्यांदाच डीमार्टमधून ते साबण घेऊन आले होते, कारण की ना साईज पण छान होते आणि जास्त दिवस पण जाईल. आणि इकडे बघा लहान बाबूचे चप्पल आहेत, काय म्हणजे प्रेमच्या ओल्ड मेमोरीज, म्हणजे तिथे आम्ही त्याचे चप्पल वगैरे ठेवले होते. आणि इथे बघा तो झाडाला पाणी मारत होता आमचा प्रेम, आणि माझ्याकडे येऊन माझ्याकडे बॉटल घेऊन गेला स्प्रेची. मग इथे आज आम्ही सगळेजण कामाला लागलो, कारण की त्यांना पण सुट्टी संडेला असते आणि आम्ही पण इकडे इकडे बघा मग पोरं खूप रडत असतात, मग ते बॉटलला मी एका साईडला इथे लपवून ठेवली, कारण की आणि ते आमचे माझ्या काही ज्याचे काही चप्पल वगैरे आहेत ते आम्ही असं बाहेर ठेवल्या. मग इथे ना कबुतराने पूर्ण घाण केली आमच्या चप्पलांवरती, आणि पूर्ण अशी गा काय बोलतात ना त्याच्यावर धूळ वगैरे जमा होऊन गेली. मग चप्पल ना मी म्हटलं आता यूज करत नाही तर जरा त्या क्लीन करून कपाटामध्ये बेडमध्ये ठेवून दिला. आणि जे काही शूज वगैरे होते ते काय मी आता घालत नाही, कारण की जास्त मी बाहेर काही जातच नाही, त्याच्यामुळे मला घालण्याचा प्रसंगच येत नाही. मग इथे जे काही शूज आहेत ते पण मी मस्त असे ब्रशने वॉश करून घेणार आहे, कारण की ना ते आणि खरं सांगायचं म्हटलं त्या कलर शूचा म्हणजे आपोआप उन्हात ठेवल्यामुळे त्याचा कलर निघून गेलेला आहे, कारण की तो आधी पिंक कलरचा होता आणि आता तो व्हाईट कलरचा झाला आहे, कारण की बघा ना वेगळंच कलर चेंज होऊन गेलेला आहे माझ्या शूजचा. आणि ते शूज धुते. खरं तर ह्या गोष्टीने आपण महिन्यातून एकदा तर ह्या सर्व गोष्टी टाईम काढून, टाईम नसेल तरी टाईम काढून ह्या गोष्टी करायलाच हव्यात, कारण बाईची जात आहे म्हटल्यावर ना आपल्या घरामध्ये सर्वकडे लक्ष असायलाच हवं. आणि इथं जर आज लई दिवसांनी ह्यांना सांगत होते कसा दिसतंय शूजचा कलर गेलाय बघ ना म्हणून, मग ते सांगत होते की छान दिसतंय घाला जा, पण काय आपल्याला कुठे जायचंच नाही तर कधी घालायचा हा प्रसंगच आहे ना. मग इकडे काय बारदाने वगैरे होते, म्हणजे आपले पोछा फरशी पुसायचे कपडे वगैरे होते ते पण धुवून घेणार होते, कारण कारण की ना मला ना दोन टाईम फरशी पुसल्याशिवाय तर खरं सांगायला करमत नाही. तर मी आधीच्या व्हिडिओ बघ बघितला असेल. आणि इकडे त्यांच्या आणि माझ्या गप्पा, कारण की आज त्यांच्या ऑफिसला सुट्टी असते त्याच दिवशी ते फक्त आमच्याशी थोडा वेळ बोलू शकतात, नाहीतर असं तर कधी बोलू शकत नाहीत. बघा इथं आमचे माझं सगळं आवरावरी करून झालेलं आहे आणि इकडे बघा कपडे वगैरे धुवून ठेवलेत. आणि त्यानंतर बघा जे काही मी इथं मगाशी चप्पल वगैरे धुतले होते ना ते सगळे इथं गॅलरीमध्ये घेऊन आले, कारण का ना आता ह्याला सुकवायचं कसं आणि ठेवायचं कसं, खाली ठेवलं तर मुलं हे चप्पल घेऊन पळून जातील, त्याच्यामुळे ना काहीतरी जुगाड करावं म्हटलं की इथे बघा जे माझ्याकडे ना असं बाल्कनीला मी असे चप्पल अडकवलं आणि त्याला ना थोडेसे असे ते आपले कपड्यांचे चिमटे आहेत ना ते अडकून ठेवले आणि ते मला तर खरं तर खूपच छान वाटलं, कारण ते छान पण बसले आणि व्यवस्थित पण दिसायला लागले तिकडे. त्याच्यामुळे बघा इकडं माझी घाई चालू होती आणि इकडं आता दप्तर सुकू कसं काही समजत तर नव्हतं. बघा इकडे जे काही दप्तर आहे ना ते पण म्हणजे मग आपले स्कूल बॅग ते पण छान असे लटकून ठेवले, पण आता त्याला काय करू, त्याचं पाणी तर खूप पडत होतं, विचार पडायला झाडावर पडलं तर हे ओरडतील, मग ते एका साईडला ठेवलं. आणि इकडं ना आमच्या बाल्कनीत एवढी छान झाड आहेत ना, असं तुम्हाला वाटणार नाही, ते अशी छान अशी बाल्कनी पूर्ण काय बोलतात ना गार्डन टाईप त्यांनी बनवलेले आहे. कधीतरी मी माझ्या बाल्कनीचा व्हिडिओही नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेल. आणि जरा मध्ये मध्ये माझा आवाज थोडा हळू मो हळू किंवा जास्त येत असेल म्हणजे जोरात तर समजून घ्या, कारण की ज्यावेळेस मुलं झोपतात त्यावेळेस ना मी एकदम छोट्या आवाजात बोलत असते, व्हॉइस ओव्हर देत असते, कारण की ना त्यांची झोपवड व्हायला नको आणि ते झोपल्यावरच मला थोडंफार द्यायला व्हॉइस ओव्हर द्यायला जमतं. आणि मला व्हॉइस ओव्हर द्यायला तर मला यकीन पडणार नाही, कारण की मी दोघांना बघून तर मला आवड आहे म्हणून मी एवढ्या सगळ्या गोष्टी करत असते, कारण की तुम्ही पण मला हेल्प करा, म्हणजे माझ्या चॅनलला कनेक्ट राहा आणि सबस्क्राईब करा, कारण की ना मी तुमच्यासाठी हे व्हिडिओ टाकत आहे आणि माझी एक आवड आहे म्हणला तरी चालेल. इकडे बघा घरातलं तर मस्त असा पसारा चालू आहे. इकडं आता मी इथे बघा मी झाडू वगैरे मारला आणि लगेच फरशी पुसायला घेतली, कारण ना आणि आज ते तिकडे हॉलमध्ये त्यांचं काही काम होतं थोडंफार, ते आज तिकडे हॉल बेड सॉरी बेडरूममध्ये काम करत बसले आणि इकडे माझं पोछा मारणं चालू होतं. आणि हे बघा ना असं शहरामध्ये ह्या झोळ्या बांधणं खूप कठीण काम आहे, कारण की हे आता आम्ही ह्या दोन्ही मुलांना माझ्या झोळीत झोपायची सवय आहे आणि इथं अशा प्रकारचा काहीतरी जुगाड केला आज आणि ह्यांना अशा मस्तपैकी अशा दोन झोळ्या बांधलेल्या आहेत. आणि खरं तर मी फरशी पुसताना ना खूप खूप वेळा पुसले तरी माझी फरशी काही क्लीन होत नाही, पण आमच्या आहोत ना ते खूप छान फरशी पुसतात. मग इकडे बघा, मी इथं बाळाला ना गाजर आणि बीट असं छान असं पाणी टाकलं होतं आणि शिजवायला ठेवलं होतं. दहा ते पंधरा मिनिट, पंधरा वीस मिनिट लागतात. कुकरला तुम्ही चार शिट्ट्या काढा म्हणजे एकदम गाळ शिजेल. आणि ह्याने ना कसं म्हणजे रक्त वाढण्यास मदत होते ना, त्याच्यामुळे मी हे रक्तवाढीसाठी बीट काय मुलं असं खात नाहीत म्हणून वेगळ्या पद्धतीने त्यांना एक काय बोलतात ना हे द्यायचं असतं. आणि आणि त्यातलं जे काही पाणी आहे ते तुम्ही आत्ता यूज नाही केलं तरी नंतर मिक्सरवरनं बारीक करताना आधी मी असंच काढून घेणार आहे, नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून ते मिक्सरला वाटून घेणार आहे सर्व. कारण की ना मुलं हे ही रेसिपी ना तुम्ही आठ महिन्याच्या पुढील बाळांना ते दोन वर्षापर्यंतच्या बाळाला देऊ शकता. कारण आमच्या बाळाला तर हे खूप आवडते प्युरी. मी तर ना तीन ते चार दिवसाला एकदा प्युरी देत असते, रोज नाही द्यायचे, कारण की रोज बाळाला खाऊन खाऊन तो तो तेच तेच खूप कंटाळा येतं, म्हणून त्यांच्या जेवणामध्ये आपण चेंजेस करायला हवं. त्याच्यामुळे मी त्याला वेगवेगळ्या प्युरी वगैरे देत असते. आणि हे वाटत नाही की तुम्हाला गाजरची प्युरी आहे, खरं तर याचा टेस्ट पण छान आहे, कारण की ना एवढी पण गोड नाही आणि एवढी पण सपक नाही आहे, मीडियम अशी याची टेस्ट आहे. आणि प्रत्येक गोष्टी चव ना लहान मुलांच्या आधी त्यांच्या आईने ह्याची टेस्ट करून बघावी, म्हणजे त्याच्यावरून अंदाज येतो की बाळ आपलं खाऊ शकतं की नाही. हे का बघा, मी पाणी न टाकता असं प्रकारची ही काय बोलतात पेस्ट तयार झालेली आहे आपली. ते मी आधी ना हे पेस्ट तयार झालेली आहे, जरा कोमट असताना बाळाला खाऊ घालणार आहे, कारण की बाळ हे आवडीनं खाईल. आणि आता मी जाते बाळाला खाऊ घालते, नंतर बोलते. बघा आज स्पेशल काय बनवलं आहे, कारण आज बनवले आहेत कोंबडी वडे, मालवणी स्पेशल असे कोंबडी वडे. मी फर्स्ट टाईम ट्राय केलेले आहेत, मी काही घरी पीठ वगैरे बनवलेलं नाही. इकडे चिकन शिजायला टाकलेलं आहे, तोपर्यंत चिकन शिजते. आणि इकडे बघा मस्तपैकी असे मालवणी वडे आपले छान आणि दे बघूनच तोंडाला पाणी सुटणारे मालवणी वडे इथे तयार झालेले आहेत. आणि मग नंतर लगेच येताना मी आमचं वाटण तयार केलेलं आहे. हे वाटण मी आधी तयार करून घेतलेलं आहे, सगळ्यांनाच माहिती आहे वाटणमध्ये काय काय टाकलेलं आहे. तर मी कांदा, खोबरं, अद्रक लसूण पेस्ट आणि काय बोलतात थोडीशी हरभरा डाळ हे सगळं भाजून घेऊन मस्तपैकी मिक्सरला एकदम छान बारीक होईस्तोवर काढायचं, थोडं पाणी टाकून टाकून काढायचं. त्यानंतर तेलामध्ये हे छान परतायचं. बघा इथं तेल सुटलेलं आहे, अशा प्रकारचं तेल सुटलेलं असतं, कारण ना तेल सुटल्याशिवाय ना ते वाटणाची चव ना ह्याच्यामध्ये छान होत नाही चिकनमध्ये. आणि चिकनला तर असा मसाला असेल तर चिकन टेस्टी लागतं. त्यानंतर टाकलेलं आहे मी आमच्या इथलं काय बोलतात ना आगरी कोळी मसाला आणि हळद, मीठ आणि धने पावडर. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, कारण की ना थोडंसं पहिल्यांदा पाणी घालून परतायचं, कारण की ना त्यातला जो काय आहे पूर्ण तो अर्क असा मस्त त्याच्यामध्ये रबरबीत झाला पाहिजे. इकडं अशा रबरबीत इथं चिकन तयार केलेलं आहे. जास्त पाणी आज नको होतं म्हणून ह्यांना पाहिजे होतं थोडंसं पाणी. आणि ते आपलं जे काही चिकन आहे मी मुलांना आधी बाजूला काढून ठेवत असते आणि म्हटलं हे पीस काढावं का, पण काय खाणारच नाही ते पोरं.
मग मी दुसरा पीस काढून घेतला आणि हे पूर्ण एकजीव करणार आहे. आज काही पातळ ग्रेव्ही टाईप करायचं नव्हतं, कारण की आज म्हणजे सरभरीत बनवायचं होतं, कारण की पातळ काय नको आहे. मग इकडे बघा मी आता मग हे मुलांना केलं आणि मला काय मालवणी वडे आवडतात की नाही म्हणून आज ना पहिल्यांदा रेडीमेड पीठ आणून बनवलं होतं मी. इथे मुलांसाठी मला चपात्या कराव्या लागतात. आपण कितीही काही केलं तरी आईच्या वाटेला हे काही कोणाच्या चुकलेलं नसतं. प्रत्येकाची आवड निवड जपता जपता ती तिच्या आवड निवडी सोडून द्यायला लागते, कारण की ना आपल्याला खरं सांगायला आपण लहान मुलांपेक्षा मोठे आहोत, त्याच्यामुळे आपण समजून घ्यायला हवं, कारण आपण घरातले एक स्त्री म्हणून आपण घरातल्यांना समजून घ्यायला हवं असं मला तर वाटत असतं. आणि इकडे बघा ना, म्हणजे इथे मी थोडंसं चिकन तर बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझ्या, तुमच्या सुटले का नक्की सांगा. आणि इकडे मी याच्यावर थोडंसं झाकण देते, कारण की ना आता गॅस तर बंद केलेला आहे, माझ्या चपात्या होतात. आणि इकडे आम्ही जेवण वगैरे झालं आमचं करून, कारण की आज त्यांना खूप भूक लागली तेव्हा आम्ही काही मी काही व्हिडिओ केला नाही. इकडे बघा मी आमचं जेवण होस तर सगळं घरातलं आवरूस तर बघूस तर ह्याने सगळ्या बेडवर पाणी टाकून ठेवलं आहे पूर्ण. असं ना तो मनानेच हातात पाणी आणतो, नाही केलं की काय बोलतात लहान मुलं.
आज ना खूप दिवसानंतर आम्ही असं बाहेर आलेलो आहोत. आता वाजलेले आहेत पावणे बारा. चक्क ना कधी असा टाईम तर भेटत नाही, पण घरात कोणी ना आमचे आई आत्याची मुलगी आहे म्हणून आता तिच्या जीवावर तर मी असं बाळाला ठेवून आले, नाहीतर दोघांना घेऊन यायचं म्हटलं तर असं काही जमतच नाही. त्याच्यामुळे मी ना आणि त्या बाबू वरती वा वरती बेटा, बाय बाय कर बाय. हां, आणि ह्याचे पप्पा इथे पाठीमागं आहोत, हे असेल तरच आम्ही येत असतो. तर आता आजचा व्हिडिओ इथेच एंड करणार आहे, कारण की आज खूप लेट झालेला आहे आणि आता इथून फास्ट फास्ट घरी जाणार आहोत. आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काय जेव्हा बाय, गुड नाईट.